हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे ओवी कासार या यूट्यूब चॅनलवरती. जर कुणी ओवी कासार म्हणजेच रेनबो गर्लला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज तुम्ही बघू शकता की ओवी तिच्या खरेदीसाठी जाणार आहे आणि ती तिच्या खरेदीची ती सामानाची लिस्ट बनवत आहे. ती लिस्ट बनवून झाल्याच्यानंतर ती तिच्या सामानाची खरेदी करेल आणि त्यानंतर ती त्याचं कॅल्क्युलेशन करेल, त्याच्यानंतर सेटअप बनवेल त्याचा. कोणता आपण सामान खरेदी केलं आहे त्यातलं आपलं काही विसरून तर राहिलं नाही ना, आणि आपण जे काही घेतलं आहे त्याचं बरोबर बिलिंग झालं आहे की नाही ते ती चेक करणार. अशा पद्धतीचा हा एक व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.